ठाण्याच्या कळव्यातून एक मोठी बातमी हाती येते. शाळेतील पोषण आहारामधून चाळीस विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांची भेट घेतलेली आहे. विद्यार्थ्यांवरती सध्या उपचार सुरू आहे. एकूणच कळव्यातील सह्याद्री विद्यालय येथे शालेय पोषण आहारातून अनेक विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात कळवा येथे त्यांना हलवण्यात आलेले आहे. लगेचच यानंतर शरदचंद्र पवार गटाचे सुहास देसाई तसेच प्रकाश पाटील असतील तसेच मिलिंद पाटील असतील यांनी या विद्यार्थ्यांची भेट घेत त्यांची वास्तविकपणे विचारपूस केलेली आहे. यावेळी ठाणे जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, ठाणे शहर युवक उपाध्यक्ष विश्वा विशांत गायकवाड, केतन जेधे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. ह्या विद्यार्थ्यांना जे आहे ते त्यांची विचारपूस करून हा प्रकरणात जे दोषी आहेत त्यांच्यावरती तात्काळ कारवाईची मागणी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. महाराष्ट्र ऑनलाईनसाठी महेश हळदणकर, कळवा.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.